आशिष लोकरे यांची सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी पदी निवड. मलकापूर कडवे तालुका शाहूवाडी येथील माहेरवासीन सौ वर्षा विलास लोकरे आणि विलास गुंडू लोकरे राहणार म्हाकवे तालुका कागल यांचे सुपुत्र आशिष विलास लोकरे यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी वर्ग एक या पदावर निवड झाली आहे. गेल्या वर्षी त्यांनी तलाठी, जल अभियंता, उपमुख्याधिकारी, नगर परिषद या तीन पदावर निवड झाली होती. सध्या ते उपमुख्याधिकारी म्हणून चाळीसगाव जिल्हा जळगाव येथे कार्यरत आहेत. आशिष लोकरे यांचे वडील विलास लोकरे आणि आई वर्षा लोकरे हे दोघेही कोल्हापूर जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक आहेत. आशिष लोकरे यांनी भारती विद्यापीठातून मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी प्राप्त केली आहे. जिद्द, संयम आणि प्रचंड आत्मविश्वास यांच्या जोरावर आशिष लोकरे यांनी मिळवलेले हे यश कौतुकास्पद आहे. आपल्या यशाचे श्रेय ते आई वडील, चुलत भाऊ प्रवीण लोकरे तहसीलदार, विनीप लोकरे नायब तहसीलदार तसेच मामे भाऊ डॉक्टर संजय जगताप यांना देतात. Bahujan news, Anil Kamble.
माझे दोन्ही भाऊ हे तर दोघांचाही मला एक प्रकारचं सहकार्य कायम राहिलं. बिपिन दादांना वगैरे मला पुण्यामध्ये खूप सहकार्य केलं. प्रवीण दादाचा नेहमी कॉल असायचा की काय कसं चाललंय. माझा इथं संजय जगताप माझे भाऊ आहे, ते ते सुद्धा मला खूप कायम मला सपोर्टिव्ह राहिले. तर सामाजिक माध्यमातून आपण जेव्हा एका रितसर ह्याच्यातून जातो, समाजाचं एक देणं लागतो. तर मी आता हा मी आता सांगू इच्छितो की मी उपमुख्याधिकारी म्हणून काय केलं. तर जेव्हा मी उपमुख्याधिकारी म्हणून चाळीसगावला गेलो तर त्या ठिकाणी गाडेकर साहेबांना माहित आहे, सफाई कामगार हा संपूर्ण आपला वर्ग असतो. अगदी बहुजन समाजातील लोक असतात, त्यांना कोणतंही नॉलेज नसतं, कोणतंही हे नसतं, त्यांना एज्युकेशनल बॅकग्राऊंड नसते. खालची लिपिक सवर्ण वर्गातले असले तर अजून अडचणी निर्माण होतात, डॉक्युमेंट कोणते लागतात काय माहित नसतं. मी उपमुख्याधिकारी म्हणून गेलो तिथं दोन महिने मी अनुभव घेतला, सगळीकडे गेलो. सामान्य प्रशासन विभाग पूर्ण माझ्या हातात होता. मी पूर्णपणे सफाई कामगारांची साहेब मिटिंग घेतली. पहिला तुम्हाला कोणती डॉक्युमेंट लागतात, बारा वर्षाची आश्वासित प्रगती योजना सुद्धा त्यांना दिली नव्हती. आहे तसं चालू होतं. एकेकाची अठरा अठरा वर्ष झाली होती, दुसरी आश्वासित लागायची वेळ आली होती, तरी सुद्धा त्यांना कोणतीही सोयी सुविधा दिल्या नव्हत्या. मी तिथं गेलो, तिथं लिपिकांना खडसावलं की काय चाललंय. पुन्हा परत सभागृहात आमच्या मिटिंग घेतली, पूर्ण कर्मचारी बोलवले, तुम्हाला काय लागतं ते डायरेक्ट माझ्याशी या, लिपिकांना विचारू नका. त्यांना एवढा विश्वास माझ्यावर निर्माण झाला. मी पूर्ण जी आर वगैरे वाचले, काय लागतंय ते त्यांना सांगितलं. जवळपास पंधरा कर्मचारी मला असे सापडले की त्यांना आश्वासित प्रगती योजनाच लागली नव्हती. त्यांना माहितच नव्हतं हे असं डॉक्युमेंट द्यायचे असतात आणि बारा वर्ष आपल्याला झाल्यानंतर, आता शासनाने ते दहा वर्ष केलं, पण पूर्वी बारा वर्षानंतरचे होते काही कर्मचारी, त्यांना मी आश्वासित प्रगती योजना दिली, त्यांची वेतन श्रेणी वाढली, एस वन मधून ती एस थ्री मध्ये आली. खूप मोठा लाभ झाला. आज सुद्धा चाळीसगावमध्ये मला तिथं मी गेलो तर अजिबात मला म्हणजे कर्मचाऱ्यांचा इतका भारी सपोर्ट लाभला. सगळे आपल्या समाजातले लोक, मी तिथं विसरलो नाही त्यांना. प्रत्येक गोष्ट त्यांना त्यांच्या.
त्यांच्या कलेला घेतली. मी अधिकारी आहे आणि अधिकारी म्हणून राहतोय असं काही नाही. माझे मुख्याधिकारी साहेब आहेत ते सौरभ जोशी साहेब आहेत, त्यांचा सुद्धा मला सपोर्ट राहिला. अधिकारी जर चांगला असेल तर आपल्याला सामाजिक दृष्टीतून आणि प्रशासकीय दृष्टीतून आणि राजकीय दृष्टीतून तिथले जे राजकीय कर्मचारी आहेत, राजकीय नगरसेवक वगैरे आहेत, ते सुद्धा मला खूप सपोर्ट करतात. फक्त सहा महिने झाले, परंतु मी सांगण्याचा माझा हेतू होता की आपण एखाद्या पदावर गेल्यानंतर आपण त्या पदाचा अधिकार म्हणून वापर करायचा नाही, तर आपले जे समाज बांधव आहेत, आपण ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे त्या पदावर पोहोचलेलो आहे, तर त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अजिबात विसरायचं नाही. प्रत्येक कुठलाही समाजातला आपला गाडेकर साहेब म्हटले प्रत्येक आंबेडकर समाज, मातंग समाज, आपला समाज, कुठलाही समाज असू दे, तर तो समाज विवंचनेत आहे की नाही ह्याची जाणीव त्या अधिकाऱ्याला राहिली पाहिजे. आणि साहेब मी मनापासून सांगतो, मी तिथं गेल्यानंतर मी तिथं अतिशय मनापासून ते त्या सामान्य प्रश्न एक विभाग होता माझ्याकडं, तर त्या विभागातून काय करता येईल, त्या कर्मचाऱ्यांना कसं विश्वासात घेतील, कारण ते बोलायला पण घाबरायचे, केबिनमध्ये यायला घाबरायचे, कारण कधी त्या लिपिकांनी त्यांना वर कुणी आणूच दिलं नाही. तर अशा गोष्टी मी तिथं जाण आता पण ह्या पदावर गेलो, मोठं पद मिळालं, समाज बांधव म्हणून मी तुम्हाला खात्री देतो की कधीही कोणतंही काम आलं, माझा नंबर घ्या, कुठलंही असू दे, कुठल्याही जिल्ह्यात, आता ही एक मोठी बॅच आहे, एक राज्यात मी कुठल्या तरी ठिकाणी असलं तर माझाच कुठला तरी एखादा मित्र, माझाच एखादा फ्रेंड.